छत्रपती संभाजीनगर.
कोल्हापूरच्या गिर्यारोहक आणि भरतनाट्यम कलावंतांनी माउंट एव्हरेस्टवर हाडं गोठवणाऱ्या थंडीत भरतनाट्यमचं सादरीकरण करून एव्हरेस्टला मानवंदना दिली. कोल्हापूरच्या तपस्या सिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यम इथल्या सतरा विद्यार्थ्यांनी विना चप्पल पारंपरिक वेशात भरतनाट्यम सादर केलं. पहिलं सादरीकरण बारा हजार सहाशे सत्त्याऐंशी फूट उंचीवर थेंगबोचे मॉनेस्ट्री इथे, तर दुसरं एव्हरेस्ट बेस कॅम्प आणि त्याही पलीकडे काला पत्थर इथे अठरा हजार दोनशे फूट उंचीवर उणे अठरा अंश इतक्या कमी तापमानात या विद्यार्थ्यांनी हे सादरीकरण केलं.
आजानुबाहुं आजानुबाहुं धृतशर धनुषं.
या अचाट पराक्रमामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. त्यांच्या गुरु नृत्यांगना संयोगिता पाटील यांनी या अनुभवाची माहिती दिली.
ट्रेडिशनल म्हणजे भरतनाट्यमच्या ट्रेडिशनल पद्धतीनंच केलं आणि पूर्ण अटायरमध्ये केलं. ट्रेकिंगचा काही भाग आम्ही आम्ही हा अ, भरतनाट्यमच्या कॉस्ट्यूममध्येच केला होता आणि नेमका त्या दिवशी पहिल्या दिवशी पाऊस होता, पण आम्हाला करायचंच होतं, त्यामुळे आम्ही पाऊस असताना केला. आणि त्यानंतर मात्र आमचे हात पाय गारठले होते सगळे. <laughs> आणि मग पुढे आम्ही जेव्हा पुढे परफॉर्म केलं, कालापठार असेल किंवा ई बी सी असेल, तिथंसुद्धा आम्ही विदाऊट शूजच केलं आणि हँडग्लव्ज नव्हते.